शिरसाटांनी ठाकरेंवर केलेल्या घणाघाती टीकेची ही बातमी. Uddhav Thackeray हे सेल नसलेला रिमोट आहे. सेल नसलेला रिमोट कधी वापरातच यायला तयार नाही अशी टीका शिरसाटांनी ठाकरेंचं नाव न घेता केली आहे. रिमोट कंट्रोल नसल्यानं पक्षाचे निष्ठावान हातात कटोरा घेऊन फिरतात आणि या कटोरा घेऊन फिरणाऱ्यांवर कुणाचाही कंट्रोल राहिला नसल्याचा घणाघात शिरसाटांनी ठाकरेंसह राऊतांवर केलाय.
सेल नसलेला रिमोट जो कधी वापरतच यायला तयार नाही आणि म्हणून त्यांचे हे निष्ठावान जे रोज विष्ठा खात आहेत ते निष्ठावान आज पक्षाचं सोडून इतर नेता आता बंगलोरला गेलाय, दिल्लीला केव्हा येणार आहे, मग त्यांच्याशी आमची चर्चा कधी होणार आहे, मग शरद पवारांशी काय चर्चा झाली, मग प्रकाश आंबेडकरशी काय चर्चा झाली, हे हातात कटोरं घेऊन जे काही फिरायला लागले दारोदारी, त्याच्यावर कुणाचा कंट्रोल नाही, कारण त्या रिमोटमधले सेल गेलेले आहे.